नमस्कार, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारांचा वारसा जपणारे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार श्री शरदचंद्रजी पवार यांच्या सक्षम नेतृत्वाखाली प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, शहराध्यक्ष आर के पवार यांच्या मार्गदर्शनानुसार व मान्यतेने कोल्हापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या शहर सचिवपदी श्रीकांत उर्फ ज्योतिराम रमेश शिंगे यांची नियुक्ती करण्यात आली. ते करत असलेल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना ही जबाबदारी देण्यात आली आहे. नागेश जालिंदर फराडे, अध्यक्ष, सामाजिक न्याय विभाग, कोल्हापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचे मार्गदर्शन लाभले. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news.